हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मी छान आहे. आज आपले संतोष पाटील एक प्रश्न विचारतात, त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. ते म्हणतात, मॅम, आपल्या जवळची व्यक्ती असं काही बोलते, मनाला ठेच लागते आणि मनावर इतका परिणाम होत आहे की काहीच सुचत नाही, कामाकडे लक्ष लागत नाही, आपण काय आहे, आपलं कोणच नाही या जगात, अशी फिलिंग येते. अशा परिस्थितीत काय करावे? संतोष पाटील, हा फक्त तुमचा प्रश्न नाहीये, हा बरेच लोकांना असं वाटत असते. आता हे आपण कसं सॉल्व करायचं? खूप सोपं आहे, काही अवघड नाहीये. हे बघा, आफ्टर ऑल आपल्यावरचा control आपल्याला पाहिजे. हो, दुसऱ्यावरचा control आपल्या हातात असतो का? दुसऱ्या माणसांना काय बोलावं, काय बोलू नये, त्याचा रिमोट आपल्या हातात आहे का? नाही. आपण कसं विचार करावा, आपण कसं वागावं, हे आपल्याकडे आहे. ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगते, कोणी तुम्हाला एखाद गिफ्ट दिलं, तुम्ही तर नको म्हणून नाकारलात, रेफ्यूज केलात घ्यायला, ते तर गिफ्ट कोणाकडे राहते? जे माणसानं तुम्हाला दिले त्याच्याकडे. इन the same way इथे ते काही बोलले, काही म्हणाले असतील, तुमचे जवळचे कोणी असतील, तुमचे कुटुंबातला माणूस असेल, किती जवळचा असू देत, तो काही म्हणाला म्हणून एवढ्या मनाला लावून घ्यायचं नाही. शेवटी हे बघा, ह्या जगात आपण एकटे येतो, एकटे जातो. आपलं सगळं आपल्याला स्वतःलाच पार पाडायचं आहे. अहो, कोणी तुम्हाला मूर्ख म्हणाला म्हणून तुम्ही मूर्ख बनता? कोणी तुम्हाला एकदम खुळा म्हणाला, तुम्ही खुळा बनता? नाहीये. तुम्हाला माहीत आहे तुम्ही काय आहात म्हणून. त्यामुळे लोक काय म्हणतात ह्याच्यावर बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही लोकाला control करू शकत नाही, पण तुमचं तुम्ही control करू शकता. त्यामुळे शांत डोकं ठेवायचं आणि एखाद वेळेस तुम्हाला शक्य असलं तर ह्या लोकांपासून जरा लांब ठेवा. तुमच्या घरातलीच व्यक्ती, जवळची व्यक्ती असली तरी, तुम्ही फिजिकली लांब जाऊ शकला नाही तरी मनानं लांब जाऊ शकता, म्हणजे मनात ते माणसाला जागा देऊ नका, त्याच्याशी जास्त बोलू नका. आणि अशा वेळी काय करायचं? तो काही बोलला की आपण काहीही रिॲक्ट करायचं नाही, आपण फक्त इग्नोर करायचा आणि पुढे जायचं. मग आपण कशावर कॉन्सन्ट्रेट करायचं, कशावर फोकस करायचं? आपले कामावर फोकस करायचं, आपले कामावर फोकस करायचं आणि पूर्णपणे आपले कामाला वाहून घ्यायचं, कामावर प्रेम करायचं आणि कोणावरही कोणाशी प्रेमाची भीक मागायची नाही. अरे बोल ना बोल, तू कशाला मला असं म्हणाला, असं काय मी केला होता, बिलकुल नाहीये. त्या व्यक्तीला नको असं आपल्याला कशाला ती व्यक्ती पाहिजे? कोणी किती जवळची असू देत, हरकत नाही. आणि एक सांगू मी तुम्हाला, आपण स्वतः आपलं जग बनवतो, त्यामुळे हे तुमच्या हातात आहे, हे दुसऱ्याच्या हातात नाहीये. दुसरं आपल्याला काही म्हणाला म्हणून आपण तसं होत नाही. दुसरा काही म्हणेल, it depends on him, त्याच्यावर अवलंबून त्याचे मनाप्रमाणे तो बोलेल, म्हणून आपण तसं बनतो का? नाहीये. त्यामुळे तुम्ही काय करायचं, पहिलं कोणी काही बोललं तरी इग्नोर करायचा, ठेच लागू द्यायची नाही. आणि ही ठेच लोक लावत नाही. मनाला तुम्ही म्हणता का नाही, मनाला लागते, मनाला दुखते, हे कोण लावते? दुसरं नाहीये, तुम्ही तुमचं स्वतःला लावून घेता. त्यामुळे बिलकुल लक्ष द्यायचं नाही, आपलं मन स्वच्छ ठेवायचं, आपले कामावर पूर्ण फोकस करायचा. मग का लक्ष लागत नाहीये? तो काही म्हणतो त्याच्याकडे लक्ष लागतंय आणि तुमचं मन तुम्हाला कामाकडे लक्ष दे म्हणतात तर नाही. मग आपण आपल्याकडे लक्ष द्यायचं का लोकाकडे लक्ष द्यायचं? लोक काही म्हणतील. आणि हे बघा, लोकाला तुमचं चांगलं व्हायचं कित्येक वेळेला बघवत नाहीये, पण आपल्याला आपलं चांगलं करायचं आहे ना, मग आपल्याला जे योग्य वाटते त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. आणि तुम्हाला कोण म्हणते ह्या जगात तुमचं कोणी नाहीये? कितीतरी लोक आहेत. आता तुम्ही प्रश्न विचारलात, लगेच मी तुम्हाला उत्तर देतीये आज.
मग आहेत ना तुमची माणसं? अहो, किती तरी माणसं ह्या जगात आपली आहेत. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, जी माणसं आपल्यावर खरोखर प्रेम करतात त्यांच्यावर आपण प्रेम करायचा, त्यांची काळजी करायची. जे माणसांना आपण नको आहे ते आपल्यावर काय म्हणतात, आपल्याला दुःख होईल असं बोलतात, त्यांच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही, इग्नोर करायचा आणि आपल्या कामावर लक्ष ठेवायचं. आता तुमच्यावर प्रेम करणार, आता तुमच्या आईला विचारा, मला एक पोळी दे, चपाती दे, आई काय म्हणेल, एकानं काय भागतं रे, दोन घे म्हणून दोन घालतीये. हां, तुम्हाला राग आला असला तरी ती तुमचे जवळ येऊन विचारतीये, अरे का रुसलास, काय झालं तुला, कोणी काही बोललं का, का ती बोलतीये असं? तिचं खरं खरं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून. त्यामुळे हे आपल्याला कळायला पाहिजे कोणाचं आपल्यावर खरं प्रेम आहे आणि कोण आपल्याला द्वेष करतात. तुमच्यावर द्वेष करणारे लोकांना लांब ठेवा, मनात सुद्धा आणू नका, त्यांचा विचार, नाव, त्यांचा चेहरा सुद्धा मनात आणू नका. आणि हे आपले हातात आहे. हे बघा, आपला सेल्फ control आपल्या हातात आहे. हे नसला की उपयोग नाही. स्ट्रॉंग will power असायला पाहिजे. नाही तर कित्येक वेळा आपण म्हणतो, नाही मी आता गोड खाणार नाही. तुम्हाला आवडती कुठली गोड डिश तुमच्या समोर आला की तुम्ही थांबू शकत नाही. मग ह्याला काय will power म्हणायचं? ओके, 2 तास मी फोन बघत नाही म्हणता, 10 मिनटं झाल्यावर फोनला हात लावता, ह्याला काही will power म्हणायचं? त्यामुळे आपलं काही चांगलं वाईट हे कोणी दुसरं करत नसतो, आपणच जबाबदार असतो. आपल्याला माहीत आहे, सद्गुरूंनी सांगितलेलं आहे, तूच आहेस तुझे जीवनाचा शिल्पकार. त्यामुळे तुमचे जीवनाचा शिल्पकार तुम्ही, तर कोणी तुमच्यावर जळणारे, तुमच्यावर द्वेष करणारे व्यक्ती म्हणता म्हणून दिवसभर त्याचं बोलणं तुमच्या मनावर घेता. तुम्हाला स्वतःकडे काही लक्ष नाही. स्वतःचा उद्धार व्हावा, स्वतःच्या आईवडिलांचं चांगलं करावं, स्वतःवर प्रेम करणारे लोकांसाठी आपण जगावं हे वाटत नाही तुम्हाला?
त्यामुळे असं मानू नका एकात दोन लोक तुमच्यावर द्वेष करणारे असतील, तुमच्यावर प्रेम करणारे हजारो लोक असतील. आज मला तुमच्याबद्दल प्रेम नसला की मी लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ केला असता का? विचार करा की. मग आपली ओळख नाही, काही नाही, तरी आपल्याबद्दल, एकमेकांबद्दल बॉन्डिंग निर्माण होते का नाही? मग ह्या जगात किती तरी लोक आपली आहेत, आपल्यावर प्रेम करणारे आहेत, आपल्याला मदत करणारे आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि ह्या लोकांसाठी आपण जगायचं आहे म्हणा. त्यामुळे स्वतःकडे, स्वतःचे प्रगतीकडे भरपूर फोकस करा आणि नको असलेल्या गोष्टी, मी त्याला क्लटर म्हणते, क्लटर मनात बिलकुल आणू नका. Wish you all the best.